नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे ट्रेंड हवामान अंदाजमध्ये स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत आज IMDचा काय हवामान अंदाज आहे. तसेच आपण दररोज दररोज IMD काय हवामान अंदाज देते ते आपण पाहत असतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मग पाहूयात. आता पाहणार आहोत एक उत्तर भारत, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड येथे मोठ्या प्रमाणात ढग दिसत आहेत. विशेषतः हिमालयीन भागात हिमवर्षाव होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, हरियाणा, दिल्ली काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. विशेषतः उत्तर भागात जास्त आच्छादन आहे. दुसरा पूर्व भारत, पश्चिम बंगाल, ओडिशा, झारखंड, बिहार, आसाम आणि ईशान्येकडील राज्य या ठिकाणी काही प्रमाणात ढग आहेत, पण तुलनेने हवामान स्थिर आहे. ईशान्य भारत, मेघालय, नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर काही भागांत ढगाळ स्थिती आहे, परंतु जोरदार पाऊस किंवा वादळाची शक्यता कमी आहे. 3. पश्चिम भारत, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, राजस्थान आणि गुजरातमध्ये मुख्यतः स्वच्छ आकाश आहे, पण महाराष्ट्राच्या काही भागांत ढगाळ हवामान आहे. मुंबई आणि कोकण किनारा येथे हलक्या ढगांची उपस्थिती दिसत आहे, पण मोठा पाऊस नाही. चौथा मध्य भारत, मध्य प्रदेश, छत्तीसगड काही ठिकाणी ढगाळ हवामान आहे, पण मोठे वादळ किंवा पाऊस नाही. पाचवा दक्षिण भारत, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा मुख्यतः स्वच्छ आकाश आहे, परंतु काही ठिकाणी हलके ढग दिसतात. लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार बेटे, अंदमान निकोबार बेटांजवळ काही ढग असल्याचे दिसत आहेत. छठा शेजारील देश पाकिस्तान, पाकिस्तानच्या काही भागांत ढगाळ स्थिती आहे, विशेषतः कराची आणि इस्लामाबाद भागात. नेपाळ, भूतान उत्तर भागात हिमवर्षावाची शक्यता आहे. बांगलादेश, म्यानमार काही भागांत ढगाळ हवामान असले तरी मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. संपूर्ण निरीक्षण, उत्तर भारतात अधिक ढगाळ हवामान आणि हिमालयीन प्रदेशात हिमवर्षावाची शक्यता आहे. दक्षिण भारत आणि पश्चिम किनारपट्टी तुलनेने स्वच्छ आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात ढग दिसत असले तरी मोठ्या वादळाची चिन्हे नाहीत. ही माहिती हवामानातील ताज्या परिस्थितीवर आधारित असून पुढील काही तासांत बदल होऊ शकतात. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, असाच दररोज दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी बंधूंना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.